प्रिय दर्शकांनो, आपण जाणतोच की इंद्रदेव हे स्वर्गलोकाचे अधिपती आहेत. देवांनी त्यांना नेतृत्वाची जबाबदारी दिली आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वात राजाची सारी गुणवैशिष्ट्यं आहेत, परंतु एक मोठा दोष त्यांच्यात आहे, तो म्हणजे अहंकार. याच अहंकारामुळे इंद्रदेवांचे श्रीकृष्णांसोबत दोन वेळा युद्ध झाले. आज आपण जाणून घेणार आहोत की हे युद्ध का झाले, त्याचे कारण काय होते आणि अखेर त्याचा परिणाम काय झाला. द्वापरयुगात भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण रूपात अवतार घेतला. त्यांच्या पत्नी रुक्मिणी आणि सत्यभामा या दोघीही देव रूपात अवतरलेल्या होत्या. श्रीकृष्णांचे दोघींवरही मनापासून प्रेम होते. एका पौराणिक कथेनुसार एकदा श्रीकृष्ण स्वर्गलोकात गेले होते. तिथून परतताना त्यांनी माता रुक्मिणीसाठी पारिजातक पुष्प भेट म्हणून आणले. हे फूल अत्यंत दुर्मिळ, सुगंधी आणि मनमोहक होते. हे पाहून माता रुक्मिणी अत्यंत आनंदित झाल्या. परंतु जेव्हा माता सत्यभामांनी हे फूल रुक्मिणीकडे पाहिले, तेव्हा त्यांना ईर्षा वाटली. श्रीकृष्ण जेव्हा त्यांच्या कक्षात आले, तेव्हा त्या रुष्ट होत्या. श्रीकृष्णांनी त्यांना विचारले, प्रिये, तुम्ही रागावल्यात का? त्यावर सत्यभामा म्हणाल्या, स्वामी, तुम्ही फक्त रुक्मिणीवरच प्रेम करता, म्हणूनच हे सुंदर पुष्प तुम्ही फक्त त्यांच्यासाठी आणले. श्रीकृष्ण शांतपणे उत्तरले, हे पुष्प रुक्मिणीसाठी नवीन आहे, म्हणून मी ते त्यांच्या आनंदासाठी आणले. तुम्ही तर आधीच अनेक स्वर्गीय वस्तू अनुभवल्या आहेत, प्रिये. हे उत्तर सत्यभामांना पटले नाही. त्यांनी ठामपणे सांगितले, जर तुमचं प्रेम आमच्यावर सारखंच असेल तर ते सिद्ध करा. मला माझ्या पुण्यक व्रतासाठी संपूर्ण पारिजातक वृक्षच हवा आहे. श्रीकृष्णांनी हसतच उत्तर दिले, ठीक आहे प्रिये, मी तुमच्यासाठी पारिजातक वृक्ष घेऊन येईन. श्रीकृष्णांनी नारद मुनींना इंद्रदेवांकडे पाठवले पारिजातक वृक्ष मिळवण्यासाठी. पण इंद्रदेवांनी हा प्रस्ताव नाकारला. त्यांनी ठामपणे सांगितले, स्वर्गातील अमृतसमान वृक्ष पृथ्वीलोकावर नेणे शक्य नाही. हे ऐकून श्रीकृष्ण क्रोधित झाले. त्यांनी इंद्रदेवांना निरोप पाठवला, मी माता सत्यभामाला वचन दिले आहे आणि मी माझं वचन पाळणार.
गरज भासली तर युद्धही करीन. अखेर श्रीकृष्ण स्वर्गलोकात पोहोचले. इंद्रदेव युद्धासाठी तयार झाले. दोघांमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. दिवसभर दोन्ही बाजूंनी तेजस्वी अस्त्रांचा वर्षाव झाला. शेवटी इंद्रदेवांनी आपला वज्र प्रहार करून श्रीकृष्णांचा सामना करण्याचा प्रयत्न केला. श्रीकृष्णांनी तत्काळ सुदर्शन चक्र वापरून तो प्रहार निष्फळ केला. श्रीकृष्णांच्या हातातील सुदर्शन चक्र पाहून देवमाता अदिती चिंतित झाल्या. त्यांना आपल्या पुत्राच्या प्राणांची काळजी वाटू लागली आणि त्या रणभूमीत प्रकट झाल्या. त्यांनी श्रीकृष्णांना विनंती केली, प्रभो, कृपा करून तुमचे चक्र मागे घ्या. पारिजातक वृक्ष सत्यभामाच्या पुण्यक व्रतासाठी तुम्हाला देण्याची परवानगी मी देते. श्रीकृष्णांनी नम्रतेने मान्यता दिली आणि म्हणाले, देवी, मी सत्यभामाचं व्रत पूर्ण झाल्यावर हा वृक्ष पुन्हा स्वर्गात परत नेईन. इंद्रदेवांना आपली चूक उमगली. त्यांनी श्रीकृष्णांची क्षमा मागितली. श्रीकृष्ण पारिजातक वृक्ष घेऊन पृथ्वीवर आले. सत्यभामाचं व्रत पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपलं वचन पाळून तो वृक्ष पुन्हा स्वर्गात परत नेला. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.